नमस्कार भावांनो, उद्या भव्य दिव्य असं नाशिकला मोठं मैदान होत आहे. तिथे आपला बकासुर शंभर टक्के दाखल होणार आहे. नाशिक येथील बकासूर प्रेमींसाठी एक पर्वणीत असणार आहे. बकासूरला जवळून बघायला मिळेल. तर भावांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दोन फिक्स पैरे सांगणार आहे. बकासूरचा पैरा मला अजूनपर्यंत माहिती नाही पडलं, एवढे तरी मला लिंक मिळालेली आहे. नाशिकचा बैल नवीनच पैरा आहे, अजूनपर्यंत नाव समजलं नाही. पण मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दोन पैरे सांगणार आहे. तर भावांनो, उद्या जे मैदान आहे आमदार केसरीचं, प्रथम क्रमांक दोन लाख रुपये पारितोषिक असलेलं, या मैदानात नाशिक साईडचे आणि छत्रपती संभाजीनगर साईडचे बरेच टॉपचे नंदी आपल्याला पलताना दिसणार आहे. त्याच्यात आपला बकासूर देखील सामील होणार आहे. तर बकासूरचा पैरा अजूनपर्यंत माहिती नाही. नाशिकचा नवीन बैलाच बैल आहे, नवीनच पैरा आहे, तो उद्या आपल्याला नक्कीच समजेल कोणासोबत आहे. पण आता मी दोन पैरे सांगतोय, ते शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगतोय. तर पहिला पैरा मी सांगतोय अं, आपला लखनचा, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनचा पैरा आहे सम्राट सोबत, जो की राजा आणि सम्राट ही जोडी नेहमी पळत असते, पण ह्यावेळी सम्राट लखनच्या सोबतीने पळणार आहे. सम्राट आणि लखन ही जोडी शंभर टक्के पळताना दिसणार आहे उद्या नाशिकच्या मैदानामध्ये. आणि दुसरी एक मी शंभर टक्के फिक्स जोडी सांगतोय, तीही पहिल्यांदाच जोडी पळतोय पण टॉपच आहे. मुंबईचा द्वारलीचा हरण्या सहाशे बावीसचा पायरा सांगतोय. तर द्वारलीचा हरण्या सहाशे बावीसचा पायरा आहे चिमण्यासोबत, जो जो की छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या टॉपचाच नंदी, लगातार चार मैदानात एक नंबर केलेला चिमण्या आणि हरण्या सहाशे बावीस हा पायरा शंभर टक्के उद्या पलताना दिसणार आहे. म्हणजे भावांनो, तुम्हाला मी दोन जोड्या शंभर टक्के सांगितल्यात. एक म्हणजे सम्राट आणि लखन, दुसरी जोडी म्हणजे हरण्या सहाशे बावीस आणि चिमण्या. आणि बकासूरचा पायरा हा नवीनच आहे, नाशिकचा बैल, पण नाशिकला बकासूर प्रेमींसाठी एक पर्वणी असेल. बकासूर येतोय नाशिक गाजवायला. मला पैरा माहिती झाल्यानंतर व्हिडिओ नक्कीच घेऊन येतोय. धन्यवाद भावांनो.